Hello friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तांबे आणि पितळेची भांडी घासणं म्हणजे हे काम आपल्याला खूप मेहनतीचं आणि वेळखाऊ वाटतं, पण आज आपण हे काम खूप सोपं करणार आहोत. ही भांडी स्वच्छ करण्यासाठी आज आपण एक जादुई पाणी तयार करणार आहोत. या पाण्यामुळे इथे तुम्हाला मी दाखवत आहे एवढी सगळी भांडी स्वच्छ होतील आणि हे पाणी आपल्या घरातल्या फक्त दोन साहित्यांमध्ये खूप झटपट तयार होतं. आणि आपल्याला जेव्हा ही तांबे आणि पितळेची भांडी स्वच्छ करायची आहेत तेव्हा आपण झटपट हे पाणी तयार करून घेऊ शकतो. आपण याला न घासता ही भांडी आज स्वच्छ कशी करायची ते पाहणार आहोत. तर आज आपल्याला हे जादुई पाणी तयार करायचं आहे. हे पाणी तयार करण्यासाठी एका बाउलमध्ये एक चमचा मीठ घेतलेला आहे. आपण घरात रोज खाण्यासाठी जे मीठ वापरतो तेच मीठ घेतलेलं आहे. आणि लिंबूसत्व लागेल आपल्याला. लिंबूसत्व म्हणजेच सायट्रिक ॲसिड. हे पन्नास ग्रॅमचं पॅकेट आहे आणि हे पॅकेट पंधरा रुपयाला मिळालेलं आहे. याच्यापेक्षा मोठं पॅकेट पण येतं. यातलं फक्त आपल्याला एक चमचा लिंबूसत्व लागेल. आता यामध्ये एक कप पाणी टाकायचं. पाणी खूप जास्त यात टाकायचं नाही. हे मिश्रण आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ. हे पाणी रूम टेम्परेचरवरचंच घेतलेलं आहे, गरम पाणी घेतलेलं नाही आहे. लिंबूसत्व आणि मीठ या पाण्यात चांगलं विरघळलं पाहिजे. पाच मिनिटे लागतील लिंबूसत्व या पाण्यात चांगलं विरघळण्यासाठी. याप्रमाणे हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये लिंबूसत्व आणि मीठ चांगलं विरघळलेलं आहे. इथे पहा तुम्ही, हे असं आपलं चांगलं पाणी तयार झालेलं आहे. आता आपण एवढी स्वच्छ सगळी भांडी या पाण्यात स्वच्छ करणार आहोत. ही भांडी कशी स्वच्छ करायची इथे पहा. आता एक छोटी तांब्याची प्लेट घेतलेली आहे. ही प्लेट या पाण्यात फक्त बुडवलेली आहे मी. याचा कलर इथे पहा तुम्ही, पाण्यात बुडवल्याबरोबर याचा कलर कसा झालेला आहे. खूप पटकन याप्रमाणे अशी ही प्लेट स्वच्छ होते. सगळी तांब्याची भांडी याप्रमाणे तशी स्वच्छ होतात. छोटी छोटी भांडी आधी आपण स्वच्छ करून घेऊ. यावर खूप काळे डाग असतील तर या पाण्यात बुडवून घेतल्यानंतर मग घासणीने स्वच्छ करून घ्यायचे. खूप लवकर निघतात यावरचे काळे डाग. मग पाण्यात अशी प्लेट बुडवून घेतल्यानंतर लगेच एका मोठ्या बाउलमध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आणि या ही प्लेट बुडवून काढायची. म्हणजे हे लिंबूसत्व आणि मिठाचं जे पाणी आहे ते या प्लेटवर राहणार नाही. आणि मग चांगल्या पाण्याने स्वच्छ करून घेतल्यानंतर हे पाणी निघून जातं आणि मग लगेच कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची ही प्लेट. हाताने चोळून पण घेऊ शकता तुम्ही थोडं. यावर जे काळे डाग आहेत ते याप्रमाणे सगळे निघून जातात अशी चोळून घेतले तर. अशी प्लेट स्वच्छ करून घेतलेली आहे. आता यामध्ये मी तुम्हाला एक छोटा कलश स्वच्छ करून दाखवते. हा कलश पहा तुम्ही किती खराब झालेला आहे. फक्त पाण्यात असा बुडवून घ्यायचा. इथे पहा तुम्ही, पाण्यात बुडवल्याबरोबर हा कलश पण कसा स्वच्छ झालेला आहे. याचा समोरचा भाग पाण्यात बुडवून घ्यायचा, त्यामुळे लवकर स्वच्छ होतो मग. आणि याच्या आतल्या भागामध्ये हे पाणी थोडं टाकायचं आणि फिरवून घ्यायचं, म्हणजे आतला भाग पण खूप लवकर स्वच्छ होतो.
याप्रमाणे हा कलश स्वच्छ झालेला आहे. आता हा आतला भाग पण पहा तुम्ही कसा स्वच्छ झालेला आहे. या पाण्यात बुडवून घेतल्यानंतर स्वच्छ पाण्यात बुडवून घ्यायचा आणि मग लगेच कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचा, म्हणजे यावर डाग पडणार नाहीत परत. नळाखाली पण तुम्ही धुवून घेऊ शकता. हे लिंबूसत्व आणि मिठाचं पाणी निघालं पाहिजे म्हणून आपल्याला धुवून घ्यायचं आहे, म्हणजे मग यावर परत काळे डाग पडणार नाहीत लवकर. याप्रमाणे आपण स्वच्छ करून घेतलेला आहे कलश. आता ही छोटी पळी पण आपण अशी स्वच्छ करून घेऊ. पूजेची रोजची भांडी असतात ती पण तुम्ही या पाण्याने स्वच्छ करून घेऊ शकता. पण हे पाणी आपल्याला स्टोअर करून ठेवता येत नाही. जेव्हा आपल्याला हे भांडी धुवायची आहेत तेव्हाच हे पाणी तयार करून घ्यायचं. याप्रमाणे ही पळी पण स्वच्छ झालेली आहे. ही पळी पण आता स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊ आणि मग लगेच पुसून घेऊ. अशी भांडी धुवून घेतली म्हणजे आपला वेळ पण खूप वाचतो आणि खूप झटपट अशी भांडी सगळी स्वच्छ होतात. तांबे आणि पितळेची भांडी घासायची म्हटलं की बराच वेळ जातो आपला. यामुळे याप्रमाणे भांडी जर का धुवून घेतली तर लवकर धुतल्या जातात. इथे पहा तुम्ही हा मोठा कलश किती खराब झालेला आहे. या कलशावर मी फक्त पाणी टाकत आहे. हे या पाण्यामुळेच पहा याचा कलर कसा झालेला आहे आणि किती लवकर स्वच्छ होत आहे हा कलश. याप्रमाणे सगळीकडून असं पाणी टाकून घ्यायचं. याचा समोरचा भाग पाण्यात बुडवून काढायचा, त्यामुळे खूप लवकर स्वच्छ होईल. आणि आतल्या भागात हे पाणी टाकायचं आणि फिरवून घ्यायचं. तांब्याच्या भांड्यांवर खूप हिरवे डाग पण पडतात, ते पण या पाण्यामुळे निघतात. जास्त हिरवे डाग पडलेले असतील आतल्या साईडला तर हे पाणी या कलशात टाकून ठेवायचं किंवा तुमच्याकडे ग्लास वाटी वगैरे जे भांडी असतील त्यात हे पाणी टाकून ठेवायचं आणि मग थोड्या वेळाने हे पाणी काढून टाकायचं. स्वच्छ पाण्याने कलश स्वच्छ धुवून घ्यायचा. इथे पहा आता मी हे पाणी आतमध्ये टाकत आहे या कलशाच्या. पाणी टाकल्यानंतर फक्त असं फिरवून घ्यायचं, यामुळे किती स्वच्छ होत आहे हा कलश. इथे पहा तुम्ही हे पाणी परत बाउलमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे राहिलेली जी भांडी आहेत ती पण यामध्ये स्वच्छ होतील. पितळेची भांडी पण आपण या पाण्यातच स्वच्छ करून घेणार आहोत आता. याप्रमाणे या पाण्यात हा कलश बुडवून घेतल्यानंतर आता स्वच्छ पाण्यात आपण बुडवून घेऊ. नळाखाली पण तुम्ही एकदा धुवून घेऊ शकता. याप्रमाणे स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता कॉटनच्या कपड्याने हा कलश आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तुम्हाला जर का जास्त मोठी भांडी जर का यामध्ये स्वच्छ करायची असतील तर हे पाणी जास्त तयार करावं लागेल, म्हणजे मोठे पितळी डबे किंवा तांब्याचे भांडे असतील मोठे तर ती स्वच्छ करायचे असतील तर मग हे पाणी पण थोडं जास्त तयार करावं लागेल.
आता हा कलश पुसून घेतल्यानंतर किती चकचकीत झालेला आहे इथे पहा. तांबे आणि पितळेची भांडी स्वच्छ करण्यासाठी आपण पितांबरी वापरतो, पण पितांबरीमुळे आपले हात रफ होतात आणि नखांच्या आजूबाजूचा भाग पितांबरीमुळे काळा होतो आणि बरेच दिवसांपर्यंत हा काळेपणा जात नाही, त्यामुळे आपले हात पण खूप खराब दिसतात. पण या पाण्यामुळे हात खराब होत नाहीत. याप्रमाणे आपण पितळेची भांडी पण या पाण्यात बुडवून घेतल्यानंतर स्वच्छ पाण्याने आता धुवून घेतलेली आहेत. आता पुसून घेऊ. अशीच आपण पितळेची भांडी पण स्वच्छ करून घेऊ. आता याच पाण्यात मी तुम्हाला हा कलश पण स्वच्छ करून दाखवते. मी फक्त चमचाने यावर पाणी टाकत आहे आणि हा कलश कसा स्वच्छ होत आहे इथे पहा तुम्ही. आपण फक्त एक चमचा लिंबू सत्व, एक चमचा मीठ आणि एक कप पाणी घेतलेलं होतं. या पाण्यातच एवढी भांडी स्वच्छ झालेली आहे. तुम्हाला जर का अजून पाणी तयार करायचं असेल तर लगेच तुम्ही अजून पाणी पण तयार करून घेऊ शकता. आता याचा आतला भाग बराच हिरवा झालेला आहे. हे पाणी टाकल्यामुळे हा आतला भाग पण स्वच्छ होईल. पण तुम्हाला मी इथे एक गोष्ट सांगते, आपण जेव्हा चिंच आणि मीठ लावून ही तांबे पितळेची भांडी धुवून घेतो, म्हणजे घासून घेतो आणि मग चांगल्या पाण्याने धुवून घेतल्यानंतर यावर साबण लावून स्वच्छ धुवून घेतो घासणीने, ती भांडी खूप दिवसपर्यंत चकचकीत राहतात. आणि या पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपण यावर साबणाने घासत नाही, त्यामुळे ही भांडी खूप लवकर काळी पडायला सुरुवात होते. तर तुम्हाला ही भांडी जास्त दिवस चकचकीत ठेवायची असतील तर याप्रमाणे चांगल्या पाण्याने स्वच्छ करून घेतल्यानंतर एकदा तुम्ही ही भांडी साबणाने घासणीने घासून पण घेऊ शकता. यामुळे ही भांडी खूप दिवसपर्यंत चकचकीत राहतील. तुमच्याकडे जर का वेळ असेल तर तुम्ही साबणाने याला घासून पण घेऊ शकता, म्हणजे खूप जास्त दिवस ही भांडी चकचकीत राहतील. एकदा या लिंबूसत्व आणि मिठाच्या पाण्यामध्ये भांडी बुडवून घेतली की चकचकीत होतात आणि मग आपल्याला ही घासणीने साबण लावून घासण्यासाठी वेळ लागत नाही. आता हा गंगाळ पहा तुम्ही, हा गंगाळ खूप दिवसांनी वापरात नाही आहे, बऱ्याच दिवसांनी पडून होता, पण आता हे पाणी टाकल्याबरोबर हा गंगाळ पहा किती स्वच्छ झालेला आहे. यावर बरेच हिरवे डाग पण पडलेले आहेत. आता खालच्या साईडने हा गंगाळ असा बुडवून काढलेला आहे पाण्यात. याच्या खालच्या साईडने पण बराच काळा भाग जमलेला आहे. हा भाग मी थोडा घासणीने घासून घेणार आहे, म्हणजे यावरचे डाग निघतील. या गंगाळच्या कडीचा भाग घासण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागतो, पण या पाण्यात बुडवून घेतल्यामुळे हा कडीचा भाग पण खूप लवकर स्वच्छ होतो. इथे पहा तुम्ही, हा पाण्यात बुडवून घेतल्यानंतर गंगाळ कसा स्वच्छ झालेला आहे. आता हा काळेपणा आहे, हा थोडा घासणीने घासून घेतला की हा पण निघून जाईल आणि यावर पण थोडे काळे डाग पडलेले आहेत, हे पण थोडेसे घासून घ्यायचे. याप्रमाणे असा हा गंगाळ मी चांगला आता स्वच्छ करून घेत आहे.
आता हा पितळी कमंडलू पण खूप जुना आहे, हा पण आपण स्वच्छ करून घेऊ. हे पाणी पण पहा तुम्ही आता किती खराब झालेलं आहे ही भांडी धुतल्यामुळे. लहान मुलांना पण हे पाणी आपण तयार करून दिलं आणि त्यांच्याजवळ अशी भांडी दिली तर हे, ती पण हे भांडी आपल्याला अशी स्वच्छ करून देतात. त्यांना पण असं काम करण्यासाठी खूप मजा येते. आणि हे पाणी हानिकारक नाही आहे, म्हणजे लिंबूसत्व आणि मीठ आहे यामध्ये, त्यामुळे लहान मुलांजवळ पण हे पाणी आपण दिलं तर त्यांच्यासाठी पण पाणी हानिकारक नाही आहे. आपल्याला पण कामात मदत होते आणि मुलांना पण हे काम करण्यात खूप मजा येते, त्यामुळे आपली कामं पण झटपट होतात. आता हे भांडं पण पहा तुम्ही किती चकचकीत आणि स्वच्छ झालेलं आहे. ही सगळी भांडी स्वच्छ करून घेतल्यानंतर हे जे पाणी आहे ते टाकून द्यायचं आहे, स्टोअर करून ठेवायचं नाही आहे आपल्याला. भांडी स्वच्छ करून घेतल्यानंतर आपले हात पण काळे होत नाहीत, स्वच्छ राहतात. Friends, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.